आपली सांगली होती बहुत चांगली, परंतु सत्तेसाठी दलबदलू राजकारण्यांनी केली तिची पुरती दाणादाण, झाली पूर्ण तिची पिछेहाट. आता गतवैभव मिळवून देण्यासाठी आणि सांगलीच्या विकासासाठी धावू द्या आपल्या हक्काच्या सुवर्णाताई गायकवाड. बस झालं आता विकासाचा पोरखेळ. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष धडाडीचे उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांना देऊ साथ, आणू सर्व मिळून विकासाची नवी पहाट.
आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
भाजपाचे संजय पाटलांनी माघार घेऊन विशाल पाटलांना पाठिंबा द्यावा, आरपीआय कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांचं मोठं वक्तव्य. विशाल पाटील हे लोकसभेच्या रिंगणात नसते तर आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिला असता. मिरजेचा पॅटर्न हा वेगळाच आहे. भाजपाचे मित्रपक्ष असलेल्या आरपीआय पक्षाने काल अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला आहे. याआधी त्यांना शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि खासदार संजय राऊत हे भेटून गेले होते. यावर आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी खुलासा केला आहे. शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि खासदार संजय राऊत यांनी जी भेट घेतली ती मित्रत्वाची भेट होती. त्यावेळी पाठिंब्याचे काही बोलणे झाले नव्हते. जर विशाल पाटील हे लोकसभेच्या रिंगणात नसते तर आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिला असता, पण विशाल पाटील हे घरचे आणि बहुजनांचे उमेदवार असून तळागाळापर्यंत पोहोचलेले एक युवा नेतृत्व आहे. त्यांना जिल्ह्याची पार्श्वभूमी माहीत आहे, त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे. तर संजय पाटील यांनी दहा वर्षात एकही खासदार पदाला शोभेल असे काम केले नाही, त्यामुळे ते त्या पदाला शोभेल असे वाटत नाही. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही. संजय पाटील यांनी माघार घेऊन विशाल पाटील यांना पाठिंबा द्यावा असे मोठे वक्तव्य जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी केले आहे. अशोक कांबळे यांच्या मोठ्या वक्तव्यामुळे जिल्ह्यात खळबळ माजली आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.